कोण्या गावासनं आला र? सांगू लागला, देवा म्या वारणेच्या खोऱ्यात ना आलो या. नाव काय तुझं? मला धोंडीबा पाटील म्हणतात देवा. देवाने एवढीच विचारपूस केली. देव म्हणला, आलायस ना व, बरं झालं, ये थांब, आजच्या रातच्याला थांब, उद्या द्वादशीचा प्रसाद घेन तुझ्या गावाला जा की र. काय बोलावं सुचत नव्हतं. त्यावेळेला देवाने आवाज दिला, ए म्हणला बेरडात कोण आहे र? ए गुळाचा खडा घेऊन ये, तांब्याचा पाणी आणणार रे, धोंड्या आलाय तर पाणी पाजूया. माझ्या लेकरांनी गोड गोड 2 वर्ष बघितलं नाही रे, कसं खाऊ? मामानं शिवी हसाडली. ए म्हणला रांडाच्या, कशा पाय रे बाळू धनगराच्या हिथं अश्रू घालतोय आज? ए सुकाळीच्या खाके रे म्हणला गुळ. मामानं सांगितल्याबरोबर आवाज तसा करारी माझ्या देवाचा होता. गुळ खाल्ला, गटा गटा पाणी प्याला. ए म्हणला जाऊ नका, आजच्या रातच्याला 10 बाळूच्या तळावर, उद्या सकाळच्या पारी द्वादश सोडायची आणि तू तुझ्या गावाला निघायचं. अरे अष्टादी संत हजर आहेत, 33 कोटी देव हजर आहेत, तू बी आलास की राहून तिथं. संध्याकाळच्या पंक्ती बसल्या, देवाने जवळ बसून घेतलं. शेंगदाणा आलं, गुळ आलं, फराळाचा पदार्थ येऊ आलं. माय बाप घास नरड्याच्या खाली उतरत नव्हता. ती पत्रवली दाबून ठेवली. गटा गटा पाणी प्याला, मांडी खाली पत्रवली घातली. देवाने बघितलं, ए धोंड्या झालं वय र? होय देवा झालं माझं. धोंड्या गरिबी लय वाईट असते र, एवढा शब्द माझ्या देवाने बोलला. धोंड्या सकाळ लवकर उठायचं, नदीला जायचं, आंघोळ करायची आणि मग प्रसाद घ्यायचा बघ. होय देवा. गेला झोपला तिथं जाऊन वाघराच्या कडला. रात्रभर डोळ्याला डोळा लागत नव्हता. माझी लेकर बाळ उपाशी असतील, माझी वाट बघत असतील, म्हणून त्यांची काळजी. सकाळच्या पारी उठला, आंघोळ केली. हजारो लाखोच्या संख्येनं भाविक जमलेले. देवाचे सगळे नैवेद्य काढण्यात आलं. आरती झाली, पुंडलिका वरदेव झालं, सगळी पंक्ती बसल्या, पुंडलिका वरदेवची गर्जना होऊ लागली. माझ्या देवानं या धोंडराम पाटलाला आवाज दिला, ए म्हणला कुठं गेला रे तो वारणेचा धोंड्या? अरे दिसत नाही, गेला की काय रे म्हणला घरी. तेवढ्यात पुढे आला, धोंड्या हायस ना व, बस रे म्हणला माझ्या शेजारी. त्या शिवशंकरानं स्वतःच्या कडला बसून घेतलं, स्वतःच्या कडला बसून घेतलं. या अख्ख्या कालावधीमध्ये शिवरात्र चालू आहे, द्वादश होती, 21 फेब्रुवारी दोनच्या हातचा गुळाचा खडा खाल्ला, तांबर पाणी प्याला होता. देवानं बसून घेतलं, सांडगं पापड आलं, पुरणपोळीचा नैवेद्य आला.
आणि ती सगळा बघितला, खाण्याची इच्छा झाली नाही. देवानं शिव्या हसडल्या. ए म्हणला, हुंडकीच्या सुकाळीच्या खरे म्हणला, तुझ्या गरिबीला काय करायचं माझं मी बघतो. देवानं आदेश दिल्याबरोबर दत्ता खाऊ लागला. एक एक घास खायचा, वरनं पाणी गिळायचा. कसं बसं जेवण झालं. देवानं 20 रुपये दिलं, वाट खर्चीला भंडारा दिला आणि माघारी निघाला. सांगायचं राहूनच गेलं. माघारी फिरून बघितलं, देवाच्या कामासाठी आलतो ते राहून गेलं. देवा आता काय पर्याय नाही, जातो देवा, उद्या लोवारणीचं ढोह करायचं, जवळ करायचं आणि संपून टाकायचं. 20 रुपये ज्याचं घेतलं त्याला देऊन टाकतो देवा. आणि सांगितलं, निघाला मायबाप. संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये पोचला. गावाकडे पाय जाताना पावलं दबकी जाऊ लागली, पावलं उचलना झाली. काय सांगावं जाऊन घरच्यांना, आणि म्हणून गेला. घरची पोरं रडत असतील. हा हा म्हणता म्हणता गर्भपुरीच्या समोर आला. ती रडणारी पोरं होती ना, ती गाणं नाचत होती, खेळत होती. आश्चर्य वाटलं, आज माझी पोरं रडत का नाहीत म्हणून पटापटा गेला. बायकोनं सांगितलं, धनी उरका, हातपाय धुवून घ्या, हातपाय धुवून घ्या, जेवण करू, आज पुरणपोळी केली. कसं म्हणल्याबरोबर म्हणलं, पुरणपोळीला सामान आणलं कुठनं, साहित्य आणलं कुठनं? ती बायको सांगू लागली, धनी अगोदर हातपाय धुवा, मी सांगते. नाही नाही सांग. त्यावेळेला सांगू लागली, धनी काल तुम्ही गेल्यावरती संध्याकाळी 6:30च्या सुमाराला एक तुमचा मैतर आला, डोक्यावरती खोबरं पोळीचं साहित्य दिलंय आणि त्याचा स्वयंपाक केला. डसा डसा रडू लागला आणि सांगू लागला बायकोला, अगं तो माझा मैतर नव्हता, त्या 6:30च्या सुमाराला मी त्या बाळू धनगरापाशी होत, त्याच्या हातचं गुळ खाल्ला, पाणी पेलो, तो देव स्वतः डोक्यावर वजन घेऊन तुझ्या आपल्या घरी आला ग, आपल्या घरी आला. अरे इतका भोळा शंकर आहे, त्या माझ्या मामानं डोक्यावर. सुंदर अशी मामांची सेवा करा, मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा. हे महापर्व काळ आहे, तो साधला पाहिजे तुम्ही सर्वांनी. महापर्व काळ सांगायला तर माझ्यापाशी पण 5 पर्वणी मी तुम्हाला सांगून गेलो. सर्वांनी सुंदर सेवा करा, मामांच्या शेळ्या मेंढ्याला चारा द्या, मामांच्या मेंढक्यांसाठी भाकरी घेऊन या.